sanjay raut आणि उबाठा गट हे गोचीड आहेत. माझा sanjay raut यांना सवाल आहे, तुम्ही राहुल गांधीला जाऊन जाब विचारणार आहात का की यापुढे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल त्यांनी बोलू नये? महाराष्ट्रातली जी भाषा स्तर घसरलाय त्याला जबाबदार कोण असतील आणि त्याचे शिरोमणी कोण असतील तर ते sanjay raut आहेत. खरं तर गांडूळ कोण आहे आणि गोचीड कोण आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. ज्या पद्धतीनं लोकांचं रक्त पिण्याचं काम गोचीड होऊन sanjay raut आणि उबाठा गट करतायत, त्यामुळं महाराष्ट्रातले गोचीड हे sanjay raut आणि उबाठा गट आहेत. महाराष्ट्राला लुटण्याचं काम, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं रक्त पिण्याचं काम गोचीड होऊन कोणी केलं असेल तर उबाठा गटाने केलंय. गांडूळ हा खत निर्मिती करतो तर गोचीड हा लोकांचं रक्त शोषित करतो. गोचीड हा परजीवी आहे, दुसऱ्याच्या रक्तावर जगणारी, दुसऱ्याची रक्त पिणारी हे कोण असेल तर ते गोचीड असतो. त्यामुळं sanjay raut आणि उबाठा गट हे गोचीड आहेत, त्यांनी इतराबद्दल बोलू नये. खरं तर वंदनीय स्वातंत्र्यवीर सावरकर हे आमच्यासाठी श्रद्धास्थान आहे. त्यांचा योग्य तो सन्मान भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सातत्यानं करत असतात. परंतु तुम्ही ज्यांची चाटुगिरी करतायत ते राहुल गांधी सातत्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतायत. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नको नको ते शब्द राहुल गांधी यांनी वापरलेत. sanjay raut, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही राहुल गांधीला जाऊन जाब विचारा की स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल तुम्ही असे अपशब्द का वापरतायत. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं योगदान या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये सगळ्यात मोठं आहे, परंतु ते राहुल गांधींना मान्य नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार आम्ही घेऊन जातो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने सातत्यानं केलंय, परंतु काँग्रेस आणि राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सातत्यानं अपमान करतायत. माझा sanjay raut यांना सवाल आहे, तुम्ही राहुल गांधीला जाऊन जाब विचारणार आहात का की यापुढे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल त्यांनी बोलू नये? गल्लीत जरी काही झालं तर त्याला जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत, असं संशोधन sanjay raut वारंवार करत असतात. महाराष्ट्रातली जी भाषा स्तर घसरलाय, महाराष्ट्रातली जी राजकीय संस्कृती रसातळाला गेली, त्याला जबाबदार कोण असतील आणि त्याचे शिरोमणी कोण असतील तर ते sanjay raut आहेत. sanjay raut ज्या पद्धतीनं रोज उठून मूर्खासारखी बडबड करतात आणि वाटेल त्या भाषेत, अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ घेत आहेत, sanjay raut त्याची सुरुवात तुम्ही केलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये जाहीर व्यासपीठावर पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही ज्या पद्धतीची खालच्या भाषा वापरली ती भाषा इतर कुठल्याही नेत्यांनी वापरली नाही आणि ही संस्कृती घसरवण्याचं काम sanjay raut यांनी केलंय.